नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आणि मीरा देविकाच्या शोधात गेलेले असतानाच देविकाचं आणि राजवीरचं सत्य सत्या आणि मीरा समोर आलेलं असतं. तर मित्रांनो, इथे आता घरी निरूपाने नाश्ता बनवलेला असतो. आता निरूपा मात्र तो नाश्ता टेबलवरती घेऊन येते आणि पंकजला जोरजोरात आवाज देत असते, कारण तिला माहितीच नसतं पंकज मीराच्या दुकानात पहाटेच गेलाय म्हणून. आता ती पंकजला आवाज देत असतानाच दरवाजात ढवळीकर आणि शलाका आलेले असतात. आता लगेच ढवळीकर मात्र निरूपाकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ढवळीकर साहेब तुम्ही या या या, एवढ्या सकाळी कसं येणं केलं, या की. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, निरूपाताई तुम्ही कुणाला आवाज देत होता आता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकजला पंकजला बोलवत होते, नाश्ता करायचा होता ना त्याला, ऑफिसला जावं लागतं, खूप मीटिंग असतात ना त्याला, मोठमोठ्या मीटिंग करावं लागतात त्याला. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, खरंच खरंच तुमचा पंकज ऑफिसला जातो का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अहो तुम्हाला काय सांगू, इंग्लंड आफ्रिका कुठल्या कुठल्या देशातनं त्याच्याकडे ते काय म्हणतात ना, पैसे असे साठवून ठेवत नाही का, इन्व्हेस्टमेंट करतात, तसले इन्व्हेस्टर येतात वेगवेगळ्या देशातनं, लय हायफाय लोक असतात, त्यांच्याबरोबर आमच्या पंकजची मीटिंग असते. तेव्हा लगेच आता शलाका आणि ढवळीकर मात्र एकमेकांकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, म्हणून ना त्याचं ना खाण्यापिण्याकडे लक्ष नसतं हो, कामाच्या नादात सारखी घाईघाई करत असतो, म्हणून मग त्याला ना नाश्ता करण्यासाठी मी आवाज देत होते. त्याच वेळेस आता मात्र बादली घेऊन पंकज मीराच्या दुकानातनं घरी आलेला असतो. आता पंकज लगेच हॉलमधनं बादली घेऊन जात असतानाच निरूपा मात्र डोक्यालाच हात लावते. हा पंकज पण ना दरवेळेस नाक कापतो म्हणजे कापतो. तेवढ्यात लगेच आता ढवळीकर आणि शलाका म्हणू लागतात, अरे बापरे, तुमचा पंकज ऑफिसमधनं आलाय का काय? पंकज मात्र लगेच ढवळीकरकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता हॉलमध्ये सत्या आलेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो तुम्हाला काय सांगू, आमचा पंकज ना खूप शिकलेला आहे, एम बी ए झालेला आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगते. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, म्हणून तो मीराच्या दुकानात काम करतोय का? आता मात्र निरूपा लगेच पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, नाही हो, आणि काय रे पंकज, तुला किती वेळा सांगितलंय तुझी कामं सोडून त्या मीराच्या हाताखाली काम करत जाऊ नको, अरे तुझा फायदा घेतेस ती, तुला कळत नाही का? अहो ढवळीकर साहेब तुम्हाला सांगते, ती फुलवाली दिसते तशी नाही आहे, एवढा पंकज तिचा मोठा धीर आहे, एवढा एम बी ए झालेला आहे, मोठ्या पदावर नोकरीला आहे, पण त्याचं तिला थोडंसंही भान नाही आहे, सारखी याला कामाला लावत असते. आणि पंकज इथून पुढे त्या मीराच्या गोड गोड बोलण्यात येत जाऊ नको, ती तुला कामाला झुंपवते, त्यामुळे तिचं अजिबात ऐकत जाऊ नको. आता मात्र सत्या हे सगळं निरूपाचं बोलणं ऐकत असतो.
तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, चालेल मम्मा, आता नाही ऐकणार मी. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, कळतच नाही त्या फुलवालीला, सारखं तिच्या दुकानात बोलवत असते आणि काही ना काही काम सांगत असते. तेवढ्यात आता देविकाही आपल्या रूममधनं बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ढवळीकर साहेब अहो काय चालू आहे विषय? आता लगेच सत्या पुढे आलेला असतो. आता निरूपा आणि पंकजला मात्र धक्का बसतो. आता सत्या आलाय म्हटल्यानंतर आपलं काही खरं नाही. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना, हा जो काही विषय चालू आहे ना त्याबद्दल मी तुम्हाला समजा काही सांगतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गरज नाही आहे सत्या, तुला जायचं असेल ना तू जा, जा नाश्ता करून घे, टेबलवरती तुला नाश्ता ठेवलाय, जा पटकन. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं नाश्ता करता येईल, पण आता इथे जे काय चालू आहे ना ते ढवळीकर साहेबांना कळायला नको का? हो की नाही ढवळीकर साहेब? तुम्हाला सांगतो, बसा बसा तुम्ही बसा. ढवळीकर मात्र रागाने सत्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना, म्हणजे मी माझ्या गाडीतनं ना भाग्यनगरला चाललो होतो, तुम्हाला समज खरं खरं सांगतो मी, हा काय घडलंय काय नाही या पंकजच्या बाबतीत. आता पंकज मात्र रागाने सत्याकडे बघू लागतो आणि सांगू नको असे म्हणत असतो. देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण पाहुण्यांसमोरही आता पंकजची लायकी दाखवली जात असते ना. तेव्हा लगेच देविका रागानेच पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना ढवळीकर साहेब, मी माझ्या स्वतःच्या गाडीतनं, माझा टॅक्सीचा बिझनेस हा, स्वतःची हक्काची गाडी, या फुसक्यावाने नाही आहे माझं, हां मी माझ्या हक्काच्या गाडीतनं भाग्यनगरला चाललो होतो भाडं सोडायला, आणि मग काय तिथे मी भाडं सोडलं त्या भाग्यनगरला, पण माझं भाग्यच उजळलं की तिथे एक गार्डन आहे एकदम भारी, तिथे घसरगुंडी असते, अजून काय काय झोका वगैरे असतो, आणि ते सगळ्यात हायपाय भारी खेळतात ते सीसा सीसा ते पण असतंय. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्या अरे बास ना किती बोलतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं मग बोलू दे की मला, दरवेळेस तूच बोलणार आहे का? हे बघ निरूपा, आत्ता तू धूमकेतूविषयी जे जे काही बोलत होती ना ते मी समजा ऐकलंय, मग तू बोलू शकते, मग मी नाही बोलू शकत का? मी बोलणार निरूपा, जे काही खरं गोष्ट आहे ना ती यांना कळायला नको का? उगाच यांचा गैरसमज व्हायचा म्हणून सांगतोय. बसा बसा ढवळीकर साहेब तुम्ही बसा, असे म्हणून सत्या लगेच ढवळीकरच्या गळ्यात हात घालतो आणि त्याला तिथे सोप्यावरती बसवतो. ढवळीकर मात्र रागाने सत्याकडे बघत असतो. सत्या आता लगेच ढवळीकरला म्हणू लागतो, हा कुठे आलो होतो आपण? गार्डनजवळ. हा मग काय बाबा, त्या भाग्यनगरच्या गार्डनजवळ जाता माझं भाग्यच उजळलं, कारण तिथल्या त्या सीसॉवरती आमचा हा बबड्या वर खाली वर खाली मस्त मजा मारत होता आणि माझं गेलं की त्याच्याकडे लक्ष. मी लगेच ओळखलं हा आमचा बबडेश्वरच आहे म्हणून. आणि त्याच वेळेस मला तिकडे समजलं की आमचा बबड्या बॅग घेऊन ऑफिसला जातच नाही, तर त्या भाग्यनगरच्या गार्डनमध्ये मस्त सीसॉ खेळतो, तिकडे टाइमपास करतो आणि बरोबर सुट्टीच्या वेळेस घरी निघून येतो. आता मात्र पंकजची पूर्णपणे इज्जत गेलेली असते. पंकज खाली मान घालून उभा असतो. निरूपाला काय करावं काही सुचत नसतं.
तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, या पंकजमुळे ना दरवेळेस माझं नाक कापलं जातं, काय करू मी आता? पाहुण्यांसमोर सगळ्या इज्जतीचा पार आता खुराडा करून टाकला या पंकजने, असे ती मनाशीच बडबड करू लागते. त्याच वेळेस ढवळीकर लगेच सत्याचा हात बाजूला काढतो आणि उठून उभी राहतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणि हो, तुम्ही या पंकजला धूमकेतूच्या दुकानात फुलं हार बनवताना बघितलं असेल ना? तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, हो, आता तिकडेच काम करत होता पंकज. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग ते बी सांगतो की मी, हा सत्या काय बी मागे ठेवत नाही, जे काय असेल ना ते क्लिअर कट करून टाकतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे त्याचं कसं झालंय ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा त्याचं कसं झालंय ते मी समजा त्यांना सांगतोय, उगाच त्याचा विषय वाढू नको. अजून काही लपवायसारखं आहे का? नाही ना? मग खरं खरं सांगू दे. हे बघा, आजीने आमच्या या पंकजला खूप मोठी शिक्षा दिली, कारण एवढ्या महिन्यांपासून तो समद्यांना फसवत होता ना, खोटं बोलत होता घरच्यांशी, मी इकडे जॉबला चाललो, इकडे माझी मीटिंग, पण तसं काय बी नव्हतं. हा खरं तर जॉबला जातच नव्हता, इकडे टाइमपास करत होता आणि म्हणूनच आजीने त्याला शिक्षा सुनावली. धूमकेतूच्या दुकानात तिच्या हाताखाली हेल्पर म्हणून कामाला ठेवलंय आणि तसं बी धूमकेतूच्या दुकानात एका हेल्परची गरजच होती ना, तिलाही बरं झालं हो की नाही? म्हणून आजीने याला शिक्षा दिली. धूमकेतू सांगेन जे पडेन ते काम करायचं, म्हणून तर हा बादली घेऊन इकडे आला ना. आणि तुम्ही बघितलं ना दुकानात याला काम करताना. तेव्हा शलाका म्हणू लागते, हो, हेल्परचं काम करत होता. आता मात्र देविकासमोर हे आलेलं असतं की आजीने याला नोकर बनवलंय, ते पण मीराच्या हाताखाली. आता देविका मात्र आणखीनच भडकते, ती रागानेच पंकजकडे बघू लागते आणि लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी बेबी ऐक ना माझं. तेव्हा लगेच सत्या हसतच म्हणू लागतो, ए बबड्याचा बाबू, अरे जा की तुझ्या शोना बेबी पाठीमागे जा आणि तिला समजव, शोना शोना बेबी बेबी कर की, अरे जा की. आता मात्र पंकजला काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, पण ढवळीकर साहेब, अहो तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी इकडे कशाला आला होता ते की सांगा की. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, मी एवढंच सांगायला आलो होतो, माझ्या मुलीच्या बाबतीत जर असं काही घडलं ना, जर तिचा नवरा असा रिकाम टेकड्यासारखा फिरत राहिला ना, तर मी माझ्या मुलीला या घरात ठेवणार नाही, लगेच तिला इकडनं घेऊन जाईल. माझ्या मुलीच्या बाबतीत असं घडलेलं मला अजिबात चालणार नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, वा काय भारी बोलले ढवळीकर साहेब, अजून काही असेल ना तुमच्या मनात तर ते निरूपाला बोलून टाका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती अरे गप ना, तू आता डोक्यावर जातोय, बाद झालं पुरे झालं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, कसं आहे ना, तुमच्या मनात जे काही असेल ते तुम्ही निरूपाला बोलून टाकलं ना, म्हणजे ती रव्याचे लाड कमी करेल ना.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या बाद झाला आता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आई जशी तसाच पोरगा असतो. आता तुझा बबड्या तुझ्यावर गेलाय ना, अगदी तुझ्यासारखा, म्हणूनच सांगायलोय त्याचा लाड कमी करत जा. निरूपा आज तुझ्या बबड्याची जी काही अवस्था आहे ना ती फक्त तुझ्यामुळे झाली बरं का, तुझ्यामुळे, तू बिघडवलंय त्याला तुझ्या लाडाने. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती डोक्यात जाऊ नको, बाद झालं. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, चला आम्ही निघतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ओ ढवळीकर साहेब, अहो थांबा की, अहो अजून काही असेल बोलायचं असेल तर बोलून टाका की या निरूपाला. अहो ढवळीकर, ओ ढवळी थांबा की, असे आता सत्या जोरजोरात ओरडत असतो आणि निरूपाकडे बघून मात्र हसत असतो. निरूपा रागानेच आता सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ निरूपाला रूममधनं आवाज देतात, अगं निरूपा माझा टॉवेल कुठे? निरूपा आता लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्या मात्र आपलं पोट चोळू लागतो. चला बाबा आता सकाळी सकाळी बबडेश्वरचं काम झालंय, आता मस्त पोटभर नाश्ता करायला पाहिजे, चला चला आता पोट भरून घेऊया, असे म्हणून आता निरूपाने जो पंकजसाठी नाश्ता आणलेला असतो तो आता इथे सत्याने फस्त करायला सुरुवात केली असते. आता सत्या मस्त आरामात नाश्ता करत असतो. त्याच वेळेस आता इकडे भडकलेली देविका मोठी अशी आपली बॅग भरते आणि ती बॅग घेऊन आपल्या रूममधनं ती हॉलमध्ये आलेली असते. देविका मात्र आता डोळे भरून आपल्या घराकडे बघत असते आणि घरातनं बाहेर निघत असते. त्याच वेळेस सत्याचं तिच्याकडे लक्ष जातं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, देविका. देविका लगेच आता पाठीमागे सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, देविका हेच पाऊल तू आधी उचलायला हवं होतं, पण जे करते ना ते अगदी योग्य आहे. हे तू जर आधी केलं असतं तर तुझा नवरा सुधारला असता. आता देविकाला मात्र वाईट वाटतं, ती रडतच आता लगेच ती बॅग घेऊन घरातनं बाहेर पडते. आता मात्र तेवढ्यात निरूपा बाहेर आलेली असते. निरूपा आता इकडे सत्याकडे रागाने बघतच देविकाच्या रूममध्ये येते. देविका, देविका कुठेस तू? अगं नाश्ता करायला चल की. पण रूममध्ये देविकाचा पत्ताच नसतो. आता निरूपा मात्र घाबरते, अरे बापरे देविका कुठे गेली? घर सोडून तर गेली नसेल ना? नाही नाही नाही, देविका असं करू शकत नाही, नाही जाऊ शकत ती घर सोडून. तेव्हा लगेच आता घाईघाईतच निरूपा इकडे हॉलमध्ये येते. सत्या मस्त ढेकर देईपर्यंत नाश्ता करत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या, अरे तू देविकाला बघितलं का? कुठे गेली ती? देविकाला बघितलं का तू? तेव्हा सत्या हसतच म्हणू लागतो, अगं निरूपा तुझी ती लाडकी सून देविका आत्ताच मोठी बॅग भरून निघून गेली की. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा मात्र जोरजोरात, अहो अहो लवकर बाहेर या. सुधाकर भाऊंना जोरजोरात आवाज देऊ लागते. सुधाकर भाऊ बाहेर येतात आणि निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा काय झालं एवढं ओरडायला, कशाला बोलावलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो या घरची मोठी सून पंकजची बायको देविका हे घर सोडून निघून गेली. आता मात्र सुधाकर भाऊंनाही धक्का बसतो, काय पंकजची बायको देविका निघून गेली? आता मात्र सत्य म्हणू लागतो, हो बाप, काय करणार आहे ती आणखीन? तेवढ्यात आता दरवाजातनं धावतच पंकज आलेला असतो. तेव्हा पंकज लागतो, मम्मा मम्मा अगं देविका घर सोडून गेली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पंकज तू बघितलं ना, अरे मग तिला थांबवायचं सोडून तू इकडे काय करतोय, तिला अडवण्याचे प्रयत्न केले नाही का तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, पप्पा अहो मी तिच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत रिक्षा पकडून निघून गेली होती, मी काय करू, कसं थांबू तिला? तेव्हा लगेच आता निरूपा मात्र कपाळावरती हात आदळवते आणि म्हणू लागते, देवा कर्म फुटलं माझं, माझी सून देविका नाही नाही, तिला काही करून घरी आणावंच लागेल. पंकज मला देविका हवी म्हणजे हवी. त्याच वेळेस पंकज मात्र खूपच भडकतो आणि सत्याकडे बोट दाखवत म्हणू लागतो, मम्मा पप्पा हे सगळं या सत्यामुळे झालंय, या सत्याला माझं ना चांगलं बघवतच नाहीये, माझी वाट लावायची ठरवली. असे म्हणत आता पंकज लगेच सत्याजवळ येतो, त्याची कॉलर पकडतो. आता मात्र सत्या जोरजोरात हसत असतो, फुरके मारत चहा पित असतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, याच्यामुळे झालंय, याने काल सगळ्यांसमोर देविकाला नको नको ते बोलला ना, तिला फ्रॉड म्हटला, म्हणून तिला खूप राग आला आणि म्हणून माझी देविका मला सोडून गेली. असे म्हणत आता पंकज लगेच सत्याची कॉलर पकडतो आणि ओढतच त्याला बाजूला घेऊन येतो. सत्या मात्र आता हसत असतो. तेव्हा पंकज लागतो, काय गरज होती सगळ्यांसमोर तिला फ्रॉड म्हणायची, आणि हे बघ तिला माहिती नव्हतं आजीने मला त्या मीराच्या दुकानात नोकराची नोकरी दिली म्हणून. अरे काय गरज होती मी तिकडे हेल्पर आहे म्हणून तिला सांगायची, तुझ्यामुळे ती घर सोडून गेली आहे, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, आता उद्या जर काही बरं वाईट झालं तर? त्याच वेळेस सत्या लगेच पंकजचे हात जे असतात ना त्याच्या शर्टच्या कॉलरला ते बाजूला झटकवतो आणि लागतो, ए झालं का तुझं, झालं? तेव्हा पंकज लागतो, झालं का म्हणजे? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, उगाच बोंबा ठोकू नको, हे समज जे काही झालंय ना ते तुझ्यामुळे झालंय आणि बोंबा कशा ठोकायच्या ते मला चांगलंच जमतं, थांब तुला दाखवतो. असे म्हणून सत्या लगेच आपल्या दोनही हाताने पंकजचा गळा दाबतो. आता पंकजला मात्र ठसका आल्यासारखं झालेलं असतं. पंकज जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो बघा ना हा सत्या मारेन त्याला, अहो सोडायला सांगा ना, ए सत्या अरे सोड ना त्याला. त्याच वेळेस सुधाकर वाहून लागतात, सत्यजीत अरे सोड त्याला सोड. आता सत्या पटकन त्याचा गळा सोडतो. पंकजला मात्र जोरजोराचे ठसके लागलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या, ए अशा बोंबा मारायच्या असतात हा, माहिती आहे ना, आणि त्या कशा मारायच्या, कुणाला माराव्या लागायच्या, हे सगळं या सत्याला जमतं, त्यामुळे उगाच या सत्यावरती खापर फोडू नको. हे बघ तू तुझ्या बायकोला इतक्या दिवसापासून फसवलं, तिचा विश्वासघात केला म्हणून ती तुला सोडून गेले, एवढं लक्षात येतं का? अजूनही सुधार तू, जर माझ्या नादाला लागला ना तर मी काय करेन तुला माहिती नाही आहे फुसक्या. आता मात्र पंकज काही बोलणार तेच निरूपा म्हणू लागते, पंकज अरे याला नंतर बघ ना, अरे मला माझी सून देविका हवी रे, लवकरात लवकर तिला फोन लाव आणि तिला थांबव. जर ती तिच्या वडिलांपर्यंत सिंगापूरला पोहोचली तर? नाही नाही नाही, त्याआधी आपल्याला तिला थांबवावं लागेल, लाव पटकन फोन. आता पंकज लगेच आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि देविकाला कॉल करू लागतो. त्याच वेळेस आता तिचा फोन मात्र स्विच ऑफ असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय झाले पंकज? तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं फोन नाही लागत आहे.
तेव्हा सत्या मात्र आता जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हे बघ पंकज, तू लगेच जा, देविकाला शोधून तिला घरी घेऊन ये. हे बघ, जोपर्यंत देविका सापडत नाही तोपर्यंत तू घरी येऊ नको. मला माझी सून देविका हवी रे, जा पटकन. असे म्हणत आता पंकज मात्र देविकाला शोधायला निघालेला असतो. त्याच वेळेस दरवाज्यात आता आजी आणि मीरा आलेले असतात. तेव्हा आजी मात्र डोळे वासून पंकजकडे बघू लागते आणि त्याचा हात पकडते आणि त्याला घरात घेऊन येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही त्याला कशाला आतमध्ये आणलं? अहो देविका घर सोडून निघून गेली, त्याला जायचंय तिला शोधायला. तेव्हा आजी म्हणू लागते, जोपर्यंत पंकजची शिक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत काम सोडून पंकज कुठे बी जाणार नाही आणि मी जाऊ बी देणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सासूबाई असं काय करायलंय तुम्ही? अहो त्याची बायको घर सोडून गेली, त्याला जाऊ द्या. तेव्हा आजी म्हणू लागते, जमणार नाही, शिक्षा ती शिक्षाच असते आणि ती भोगावीच लागणार. पंकज काम सोडून कुठे बी जाणार नाही आणि जर मीरा आणि सत्यजित इथे असताना पंकजला काम सोडून जायची गरजच नाही. सत्यजित आणि मीरा दोघे जाऊन देविकाला घेऊन येतील. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, कोण आजे, मी? मी का जाऊ त्या देविकाला शोधायला? म्हणजे ती घर सोडून कोणामुळे गेली तुला माहिती नाही का? या फुसक्यामुळे गेली. याने तिला त्रास दिला, तिचा विश्वासघात केला म्हणून ती निघून गेली. आणि मुळात म्हणजे याचीच बायको आहे ती, या बबड्याची. मी कशाला जाऊ तिला शोधायला? नाही जाऊ शकत मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय तुम्ही? तुम्ही कालच मला म्हटला ना जे काही होईल ते हे सगळं सत्य निस्तरू शकतो, मग आज असे नाही म्हणून का पडतायत? घरात जेव्हा जेव्हा कधी संकट येतं, एखाद्याला मदत लागते, तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्ही मदतीला धावून येताच ना, मग यावेळेस का नाही म्हणतायत? आता सत्याला लगेच धूमकेतूचं कालचं बोलणं आठवतं. धूमकेतू संध्याकाळीच त्याला म्हणत असते की हे सगळं जे घडलंय ना आता घरात, त्याचं खापर तुमच्यावरतीच फुटणार आणि मग सगळे तुम्हालाच बोलणार. तेव्हा सत्या तिला म्हणालेला असतो, धूमकेतू टेन्शन घेऊ नको, हा सत्या सगळं काही निस्तरू शकतो, सगळं काही ठीक होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे आजे मी जातो, तू म्हणते तर जाईल मी देविकाला शोधायला. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो सत्यजित मीरा तुम्ही लगेच निघा आणि देविकाला शोधून घरी घेऊन या. आता सत्या आणि मीरा मात्र देविकाला शोधण्यासाठी घरातनं बाहेर पडलेले असतात. तर आता इकडे देविका मात्र आपल्या मैत्रिणीला फोन करून तिला सगळं काही सांगत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आणि मीरा इकडे स्टँडवरती देविकाला शोधत असतात. तिथेच आता देविकाची मैत्रीण देविकाशी बोलत असते. आता सत्या आणि मीरा मात्र तिचं बोलणं ऐकू लागतात. देविका आता आपल्या गावाला बाभूळ पाडायला निघालेली असते. त्याच वेळेस आता फोन बंद होताच सत्या देविकाच्या मैत्रिणीजवळ येतो आणि म्हणू लागतो, तुम्ही देविकाच्या मैत्रीण आहात ना, तुम्ही तिच्याशीच बोलत होता ना? तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, हो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, म्हणजे देविका बाभूळ पाडायला गेली का? तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, हो. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, बाभूळपाडा तिकडे तर आजी आणि राजवीर राहतात ना. आता लगेच सत्या आणि मीरा आपल्या गाडीतनं बाभूळपाड्याला देविकाचा पाठलाग करत निघालेले असतात. आता इकडे बाभूळपाड्याला पोहोचताच आता लगेच काही छोटीशी मुलं खेळत असतात.
त्यांचा बॉल सत्याच्या गाडीला लागतो. सत्या गाडीतनं उतरतो आणि मला लागतो, ए कोणी फेकला बॉल? त्याच वेळेस राजवीर धावत येतो आणि मावशी काका असे करत आता पटकन मीरा आणि सत्याला घट्ट मिठी मारतो आणि त्या दोघांना आपल्या घरी घेऊन जातो. आता मात्र इथे राजवीरच्या घरी जाताच तिथे देविकाला बघताच सत्या आणि मीरासमोर आता देविकाचा भूतकाळ कसा उभी राहणार आणि कसं देविकाचं भांडं फुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.